मतदार यादीचा कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये घोळ आहे असा विरोधकांकडून सातत्यानं तुमच्यावर आरोप होतोय. नेमकी काय परिस्थिती आहे, नेमका घोळ आहे का काय विषय आहे तो नेमका एकदा म्हणजे स्पष्ट आपण करावा.
कोरेगाव तालुक्यामध्ये बाहेरचं आक्रमण झालं. एक उपरा उमेदवार इथं आला आणि तो उपरा उमेदवार येताना बाहेरून 20 ते 25 हजार मतं घेऊन आला. त्यामुळे भूमिपुत्रांवरती अन्याय झालेला होता. म्हणजे जर एखादा आला, एकटा आला तर चालतो, पण येताना ते बोगस मतं पण घेऊन आला होता. मग त्याच्या विरुद्ध आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. सगळ्यात जास्त याचा त्रास सातारा तालुक्यातला खेड, 18 गावं आणि कोडोली गटामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती होताना तुम्हाला दिसतोय. आज तुम्हाला एखादं उदाहरण दिलं, एकाच यादीमध्ये एका माणसाची 3 वेगवेगळी नावं आहेत. कुमठ्यासारख्या ठिकाणी एक तरुण मुलगा आहे 21 वर्षाचा, जगदाळे नावाचा, त्याची एकाच पानावरती 3 वेगवेगळ्या नावांनी स्वतःची मतदार यादीमध्ये नाव आहे. तो 3 मतदान करतो. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारी लोकशाही आहे का, हा माझा त्यांना प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, या बोधेवाडीची नावं मुद्दाम उचलून त्या बोधेवाडीत टाकलेली आहेत. ते 50-60 जण कायम वंचित राहतात, इतक्या लांब जाऊ शकत नाही. नागेवाडीची नावं बोधेवाडीत टाकली, ही किती योग्य आहे? त्रिपुटीची 142 नावं खेडमध्ये नेऊन टाकलेली आहे, दोन्हीकडे आहेत, हे किती योग्य आहे? ही डॉक्टर बाबासाहेबांना अभिप्रेत असणारी लोकशाही आहे का? आणि आमचं मत एवढं आहे की स्थानिक लोक आहेत, तुम्ही जावळीत नाही तर उमेदवार टाकले. माझ्या विरोधात जो महेश शिंदे नावाचा उमेदवार तुम्ही उभा केला, हा उमेदवार इथला स्थानिक नाही आहे, तो हुमगावचा आहे. त्या उमेदवाराला इथं उमेदवारी मिळाली कशी, त्याचं मतदार यादीत नाव कसं आलं, हा माझा त्यांना प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही आमच्या इथल्या भूमिपुत्रांना, तुम्ही उपरे आहातच, पण आमच्या भूमिपुत्रांना सुद्धा मतदानापासून वंचित ठेवण्याचं पाप या ठिकाणी मागच्या 10 वर्षात केलं, ते काढण्याचा प्रयत्न करू. पण आम्ही घेतलेले जे आक्षेप आहेत, काही चुकले असतील, 100% गावातल्या लोकांनी बरोबर घेतले नसतील, आम्ही मान्य केलं. जे स्थानिक लोक राहतात त्यांच्याबद्दलची ऑब्जेक्शन आम्ही माघारी वकिलांच्या मार्फत दिली, हे आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगतो. पण तुम्ही केलेलं पाप काय आहे? तुम्ही आमच्या 2800 लोकांवरती ऑब्जेक्शन घेतलं. त्याच्यामध्ये विद्यमान 31 सरपंच जे इथं राहतात, भूमिपुत्र आहेत, अशा 31 सरपंचांवरती तुम्ही इथं मतदार यादीत वरती ऑब्जेक्शन घेतलं. हे तुम्ही कुठला प्रकार केला? तुम्ही पण ऑब्जेक्शन घेतली, आम्ही पण घेतली. आम्ही मयत पावलेल्या लोकांवरती घेतली, आम्ही तुम्ही जावळीतनं इथं आणलेल्या मतांवरती घेतली, तुम्ही भ्रष्ट मार्गानं तुमच्या माथाडीतली इथं नावं घातली त्याच्यावरती घेतली. पण तुम्ही काय केलं? जे लोक जनतेतनं निवडून येतात, 24 तास गावासाठी झटतात, गावात राहतात, अशा तुम्ही 2800 लोकांवरती या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. हे पाप तुम्ही केलेलं आहे आणि आमच्यावरती तुम्ही कुठले आरोप करताय? पाप तुम्ही करताय, आम्ही पाप करत नाहीये. आमचा एकच लढा आहे, भूमिपुत्रांचा लढा आहे. 2019ला 7/12वर वारस तुम्ही चढवायचा प्रयत्न केला, जनतेनं तुमच्या नावापुढं कंस केलाय. जनता कंस काढायला रिकामी नाही, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे.
साहेब, आता तुम्ही म्हटला इकडं जावळीतले काही मतदार इकडे झाले, कन्वर्ट झाले, काय आकडा आहे तो?
साधारणतः सातारा तालुक्यामध्ये 5 ते 5,500 मतदान जे तिथं राहतच नाही, परंतु इलेक्शनच्या काळात येतात, अशी ती मतं आहेत. आणि इतके भयानक परिस्थिती आहे की त्यांचं तिथं घर पण नाही आहे, ते कुठं भाड्यानं राहत नाही आहेत, लाईट बिल नाही आहे, अशी परिस्थिती आहे. ते इतक्या भयानक लेवलला या मतदार याद्या यांनी मॅन्युप्युलेट केल्या होत्या, त्या सगळ्या मतदार याद्या आम्ही जागेवरती आणतो. आणि मी जाहीर काही लोकांची माफी पण मागेन की आमच्या जर कुणी स्थानिक लोकांनी चुकून जर एखाद्याचं नाव टाकलं असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही ते नाव आमच्याकडून ऑब्जेक्शनमधून काढू शकतो आणि आम्ही काढलेली आहेत. आमची यादी जे काही चुकून जे नावं आलेली आहेत ते आम्ही कट करून टाकलेली आहेत. परंतु जी नावं ज्यांचा या मतदारसंघाशी संबंध आहे ती मात्र डिलीट करण्यासाठी जर आम्ही आग्रही राहत असू तर आम्ही योग्यच करतो.
साहेब, विरोधकांकडून तुमच्यावर आरोप होतोय की विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच हा मतदार यादीचा घोळा असा असा प्रकार घडवला आहे, काय आपलं मत आहे?
हेच मी तुम्हाला सांगतो, ग्रामपंचायतीच्या खेडच्या निवडणुकीमध्ये आम्ही रायटिंगमध्ये त्यावेळेला ऑब्जेक्शन कलेक्टरकडे घेतली होती, सगळ्यांच्याकडे घेतली होती. आमच्या समोर स्थानिक राहणारे एक पूर्णपणे तिथला एक प्रभाग आहे, 1000 मतदान तिथं नावच नाही आहेत, अशी 1000 मतं तिथं आहेत, त्यांचा तिथं संबंध नाही आहे, काहीच नाही. 28-30 वर्षापूर्वी तिथे एम्प्लॉई म्हणून आले होते, निघून गेलेत, त्यांची त्यांच्या गावात नाव आहेत, तिथं त्यांची जागा नाही, त्यांचं लाईट बिल नाही, रहिवासाचे पुरावे, पण त्यांची नावं त्या मतदार यादीत ठेवली होती. मग असे जर तुम्ही जर मॅन्युप्युलेट करून जर इथे इलेक्शन करणार असाल तर ती फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही केलेलं काम योग्य आहे.